नागपूरमध्ये आज एक वेगळं दृश्य पाहायला मिळालं. रस्ते ठप्प, शेकडो ट्रॅक्टर, हजारो शेतकरी आणि बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेव जानकर यांसारखे नेते थेट रस्त्यावर उतरले. सरकारविरोधात घोषणाबाजी, पोलिसांचा बंदोबस्त आणि रविकांत तुपेकरांचं वादग्रस्त विधान, पोलिसांच्या गोळ्या कमी पडतील पण आमच्या छात्या नाही. हा फक्त आंदोलन नव्हता, हा होता शेतकऱ्याच्या हक्काचा ज्वालामुखी. शेतकरी नेते बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी दिली होती महाएल्गार आंदोलनाची हाक. त्यांच्या मागण्या अशा होत्या: शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना योग्य अनुदान आणि सातबारा कोरा करण्याची मागणी. आम्ही भीक मागायला नाही आलो, आमचा हक्क मागायला आलोय, हे बच्चू कडूंचं वाक्य आता आंदोलनाचं घोषवाक्य बनलं आहे. 27 ऑक्टोबरला बच्चू कडू यांनी अमरावतीच्या बोलेऱ्यातून रॅलीची सुरुवात केली. आई वडिलांच्या समाधीचा नमस्कार करून त्यांनी ट्रॅक्टरवरून नागपूरकडे मोर्चा नेला. प्रत्येक ट्रॅक्टरवर जय किसान जय जवान अशी घोषणा आणि डाळ, तांदूळ, भाकरीचं पीठ घेऊन शेतकरी रस्त्यात उतरले. वर्धा मार्गे जाताना हजारो शेतकरी या लढ्यात सामील झाले. 28 ऑक्टोबरला दुपारी नागपूरमध्ये ही रॅली पोहोचली आणि जमाठा परिसरात ठिय्या धरला. वर्धा रोड पूर्णपणे ठप्प, शेकडो ट्रॅक्टर आणि हजारो लोक. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी अनेक किलोमीटरपर्यंत वाहतूक अडकली. सभेच्या दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जे विधान केलं त्याने वातावरण आणखी तापवलं. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गोळ्या झाडायच्या असतील तर त्या गोळ्या कमी पडतील, पण आमच्या छात्या कमी पडणार नाही. आम्ही मारायला नाही आलो, दोन चार मंत्र्यांना घेऊन मारायला आलो. हे विधान ऐकून संपूर्ण मैदानात घोषणांचा आवाज गणगणा घुमला. या क्षणी आंदोलनाचं रूप बदललं, शांततेतून तीव्रतेकडे वळलं. नागपूर वर्धा आणि नागपूर हैदराबाद हायवे पूर्णपणे ठप्प झाला. वाहन तासन तास अडकून पडली. काही चालकांनी तिथेच गाड्या थांबवल्या. रात्री बच्चू कडू, राजू शेट्टी, जानकर, तुपकर हे सर्व नेते रस्त्यावरच झोपले. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. एका बीजेपी आमदारालाही शेतकऱ्यांनी अडवलं, त्यांना आंदोलनात बसवलं. ही बातमी बाहेर येताच संपूर्ण राज्याचं लक्ष नागपूरकडे वळलं. सरकारकडून मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोनवरून बच्चू कडू यांच्याशी संवाद साधला. ते म्हणाले, आम्ही मुंबईत उच्चस्तरीय बैठक बोलावली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघं तयार आहेत. पण बच्चू कडूंचं उत्तर ठाम होतं, मुंबईला जाणार नाही, अधिकारी नागपूरला यावेत. आम्ही आमच्या शेतकऱ्यांना सोडून जाऊ शकत नाही. त्यानंतर बावनकुळे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सरकारची बाजू मांडली. बच्चू कडूंचं आंदोलन आम्ही मान्य करतो, पण त्यांनी चर्चेला यावं. सरकारचा दार नेहमी खुला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही भाष्य केलं, आम्ही कधीही कर्जमाफी नाकारली नाही, पण संवादाशिवाय तोडगा निघणार नाही. बच्चू कडूंनी चर्चेसाठी यावं, सरकार सकारात्मक आहे, पण आंदोलकांचा पवित्रा अजूनही ठाम. लेखी तोडगा दिल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही. या ठिय्या आंदोलनामुळे नागपूर शहरात पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा खंडित झाला. टँकर रस्त्यावर अडकले, अनेक पंप कोरडे पडले. रोजच्या जीवनावर याचा आंदोलनाचा मोठा परिणाम दिसू लागला. रस्ते बंद, रेल्वे रोकोचा इशारा आणि दुपारी 12 वाजेपर्यंतचा सरकारला अल्टिमेटम. शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं, जर तोडगा निघाला नाही तर आम्ही रेल्वेही थांबवू. शेवटी सरकारकडून दोन मंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल चर्चेसाठी नागपूरला रवाना झाले. बच्चू कडू यांनी जाहीर केलं, ते येईपर्यंत आम्ही रेल्वे रोखणार नाही, पण मागण्या लेखी मान्य झाल्याशिवाय मागेही हटणार नाही.
चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या. सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, कोणत्याही अटीशिवाय. नियमित कर्ज फेड करणाऱ्यांचा सातबारा कोरा करावा. सोयाबीन, कांदा, दूध यांना उत्पादन खर्चावर आधी तर भाव द्यावा. दिव्यांग, विधवा, अनाथ आणि निराधार यांना मासिक 10,000 मानधन द्यावं. मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण. ऊस उत्पादकांना 9% रिकव्हरीसाठी 4300 प्रति टन दर निश्चित करावा. या मागण्यांपैकी अनेक मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष आता उफाळून आला आहे. दुपारी आंदोलन आणखी तीव्र झालं. रेल्वे ट्रॅक्टरवर आंदोलक जमले. घोषांचा आवाज दूरवर ऐकू येत होता. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाहीतर आंदोलन आणखी चिघळेल, अशी चेतावणी बच्चू कडू यांनी दिली. ते म्हणाले, हे आंदोलन फक्त आमचं नाही, तर संपूर्ण शेतकऱ्याच्या जगण्याचा प्रश्न आहे. सातबारा कोरा झाल्याशिवाय आम्हीही हलणार नाही. राज्यातील राजकारणाचे हे आंदोलन नवं वळण आणू शकतं. सरकार आणि आंदोलक दोघांनीही तडजोडीचा मार्ग शोधला नाही तर ठिकाणी महाराष्ट्रभर पेट घेईल. तुमचं मत काय? शेतकऱ्यांच्या मागण्या योग्य आहेत का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी महाराष्ट्र 360 चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.